लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय. पवार साहेबांनी डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली आहे आणि अजितदादांनी शिवाजी आढळराव पाटलांना उमेदवारी दिलेली आहे. आता सध्या झालेलं आहे चर्चेत. पण दोन्ही बाजूला, एका बाजूला काका आणि एका बाजूला पुतणे आहेत, अशी लढाई आहे पवार पवार म्हणून. काय वाटतं
नाही, आम्ही पवार साहेबांच्याच बाजूने आणि पवार साहेबांचे जो उमेदवार देतील त्याला निवडून आणणार.
हा त्यांना? मग कोण?
अमोल कोल्हे. पवार साहेब आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्याच बरोबर होते.
गेल्या पंधरा वर्ष आढळराव पाटील आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते, त्यांचं काम पण चांगलं होतं, त्यांनी चांगल्या चांगल्या पद्धतीने काम केलं. नवीन माणूस आहे अमोल कोल्हे. मग ह्या याच्यामध्ये आता एक अनुभव आणि एकाच गेल्या पाच वर्षाचा अनुभव, मग
नाही, आडोगांना आपण कुठं नावं ठेवलं, पण त्यांनी जे पक्षाची म्हणजे इकडून तिकडे जे केलं ना ते
आता तर तुम्ही म्हटले त्याच्यावर राजकारण होणार नाही, तो मुद्दा नसणार आहे,
हा नाही, पण ते काय आता थोडं त्यांनी इकडून तिकडे न जा एका ठिकाणी थांबायला पाहिजे.
मग तुम्ही नाराज त्यांच्यावर?
नाराज नाही, पण आम्ही पवार साहेबांची माणसं आहे. आडोगावनी जागेवर थांबले असते ना सेनेमध्ये तर तरी ते मतदान पवार साहेबांच्या बाजूने केलं असतं, पण त्यांनी हा थांबून नाही, त्यांचा फायदा झाला असता.
तुम्ही त्यांना मतदान केलं असतं का? मग थांबून तरी काय उपयोग आहे? पण मागच्या वर्षी तुम्ही घड्याळाला मतदान केलं, या वर्षी घड्याळ कुणाचं चिन्ह आहे?
केलं गड आजीदारचे चिन्ह आहे.
मग तुम्ही करणार का घड्याळाला मतदान?
नाही, तू तुतारीला करणार, तुतारीला.
कुणा कोणते चिन्ह? हा, तुतारीला. पवार साहेबांची एकनिष्ठ लोक पाहायला मिळतात. दादा काय नाव तुमचं?
दशरथ वाळुंज.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कशामुळे निवडणूक लढवली जाऊ शकते, कोणत्या मुद्द्यावर लढवली जाऊ शकते?
गद्दारीमुळं.
याच्यामुळे लढवली जाऊ शकते असं कसं काय?
हा मग बरोबर आहे ना. हा मग आता इकडून तिकडून उड्या मारा, पण जनता एकाच जागेवर आहे. पवार साहेबांना मानणारा गट इथं हे तालुका आहे.
हा, आपण मानणं एक प्रकारे हो, मानणं एक प्रकारे, विकास करणं गरजेचं आहे ना.
हा हा आहे ना विकास. आता संसदेत श- शेतकऱ्यांचे प्रश्न मांडलेत कोल्हे साहेबांनी,
पूर्ण कुठे झाले?
पूर्ण नाही झाले होई ना आता. पाच पाच हे तर झाले, एक टर्म तर झाली त्यांची, आताची नवीन येते अजून संधी.
मग सत्ता सत्ता येण्याची शक्यता काय वाटते तुम्हाला देशामध्ये, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
हा नाही, आता बदल व्हायलाच पाहिजे ना तसा, पण आता काय सांगता येते, इथं आपल्या राज्यावर नाही ना.
जर बीजेपीचं सरकार लागलं तर शिवाजीदादांकडून निधी येऊ शकतो, बीजेपी सरकार नाही लागलं तर मग राहुल गांधींकडून निधी येऊ शकतो.
हा. हा.
तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना डॉक्टर अमोल कोल्हे यांना निधी महत्वाचा आहे ना.
निधी महत्वाचा आहे, पण तो जो खासदारकीचा निधी येतो तो येतोच ना समजा, त्याच्यात आहेच आहे.
हा
आणि पवार साहेबांची ताकद आहे त्यांच्या पाठीमागं, त्याच्यामुळं फरक पडणारच ना.
हा फरक पडेल,
हा
पण तरी पण ह्या सगळ्यामध्ये चिन्ह बदललीत, उलथापालथ झाली, याची त्याला चिन्ह, त्याची याला चिन्ह.
हा हा
तर याच्यावर एका वाक्यात काय म्हणाले राजकारणाला, काय सांगाल एका वाक्यात? काय काय झालंय राजकारणाचं महाराष्ट्रात?
राजकारणाचं वाटोळं झाले पुढाऱ्यांनी केलंय. इथं सर्वसामान्य जनता वेडी केली त्यांनी, खुर्चीसाठी इकडे जायचं तिकडे जायचं.
मत मतदार वेडे,
मतदार चांगले, पण ते वेळ मतदाराला वेडे केलं ना त्यांनी, जायचं कुठं नक्की संभ्रम.
पण लोक हुशार आहेत आता, व- याच्यात दाखवतील मतदानातच.
या राजकारण या राजकारणात एखादी म्हण किंवा एखादी चारोळी किंवा एखाद्या वाक्यात काय सांगाल, राजकारणाचं काय झालंय?
काय नाही, आता गद्दारच शब्द त्यांना आहे, दुसरं काय नाही शब्द.
एवढे एकच शब्द आहे.
हा मग गद्दारीच, बाकी काय आता.
धन्यवाद धन्यवाद. अजून पण मित्रा काय रे, तुझं काय नाव आहे?
ऋषिकेश लेंडे.
एक तरुण म्हणून तुला काय वाटतं?
तरुण म्हणून तरुणांना संधी, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आणि आमचा चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण जो महाराष्ट्रासाठी आज पण लढतोय, आज आम्ही त्यांच्यासोबत.
हा
पिंपळवंडी गाव नव्याण्णव टक्के पवार साहेबांसोबतच राहील.
शिवाजी आढळराव पाटलांनी पण पवार साहेबांचं चिन्ह घेतलं ना, अजितदादांचेच पण आहेत ना ते पण, काका पुतणे आहे.
ते काका पुतण्या असू द्या, पण ते सगळे काय झाले आपण सगळे बातम्यांना बघतो, ते सर्व जनता काही दूधखोळी नाही राहिलेली आता. सर्वांपर्यंत आता ही तुतारी चिन्ह पोहोचणार आहे. आता घड्याळ जरी विरोधकांकडे गेलं तरी तुतारी आम्ही सगळे युवक म्हणून पवार साहेबांच्या सोबत सर्वजण आहोत.
युवकांसाठी आता जे घडलं राजकारणात, जे फोडाफोडीचं राजकारण झालं, पक्ष इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे, हे फायद्याचं झालं का तोट्याचं झालं?
तोट्याच आहे.
का तोटा, काय तोटा आहे?
आता पक्ष जर हे सर्व नेते मंडळी जर एक जागी असली तर पक्षाची स्थापना व्यवस्थित होते, पक्षाला माध्यमातून खालच्या
पण नाही नाही हा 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 प्रश्न असू दे, हा प्रश्न असू दे, पण याच्यात तोटा मला काय सांगायचं आहे का तोटा काय झाला, तोटा सांग,
तोटा म्हणजे सर्वसामान्यांचा तोटा आहे याच्यात सगळा.
काय तोटा आहे त्यांचं, काय गेलं तेव्हा?
त्यांचं काय गेलं म्हणजे विकास होणार नाही.
विकासाचा विषय चिन्हावर येतच नाही, पक्षावर येतच नाही, विकासाचा मुद्दा येतो,
नाही नाही पक्ष फुटल्यामुळे सगळे गोंधळ झालेले आहेत ना.
तरी पण कार्यकर्त्याचा वापर केला जातो असं वाटत नाही, राजकारणी स्वार्थी वागतात असं वाटत नाही.
कार्यकर्त्यांचे वापर आता होणार, ते त्यांच्या फायद्यासाठी इकडे तिकडे पळापळ त्यांची चालूच आहे.
आणि मग सर्वसामान्यांचा काय तोटा आहे?
सर्वसामान्य यांच्या पळापळीमुळे सर्वसामान्यांना जे फायदे होत आहेत, जे विकास कामं असतील किंवा त्यांच्या अडीअडचणी असतील, समस्या असतील,
मग येणाऱ्या काळामध्ये नेत्याने कामं केली तरच तो निवडून येईल का नाही येणार?
शंभर टक्के जर त्यांनी कामं केली तर तो त्याच्या जीवावर आता इथून पुढे निवडून निवडून येणार आहे. कारण स्वतःच्या फायद्यासाठी आता उड्या मारल्या.
तरुण म्हणून तो आवाज उठवशील का भविष्यात? एखादा जर नेता तुझ्या समोर आला, पक्ष बदलला, विकास कामं नाही काय नाही, तू डायरेक्ट बिंदास बोलशील का बाबा हे कामं कर, बोलशील?
शंभर टक्के हो. आता सुद्धा मी आत्ताचे लाईव्ह आमदार, काही अडचण आली तर आम्ही डायरेक्ट, मी तर डायरेक्ट फोन करतो. आता टोल नाक्याचा विषय आहे, ओतूर टोल नाक्या, तिथं आम्ही लोकल आहे. आमचं माझा स्वतः गाडीचा फास्टॅग कट झाला, मी डायरेक्ट ऑन the spot त्यांच्याकडून लाईव्ह पैसे रिटर्न घेतले मी कॅश टोल नाक्याकडून.
पुन्हा फोन
टोल नाका हो, कारण सर्वसामान्यांना तुम्ही लुटताय.
घेतले? वेळ आली तर खासदारांना सुद्धा फोन करशाल तुम्ही?
हो, मी डायरेक्ट शंभर टक्के.
आता करता का आढळराव पाटलांना, डॉक्टर अमोल कोल्हेंना
नाही, आढळराव नाही. अमोल कोल्हे यांचे स्वीय सहाय्यक, त्यांचा नंबर तुषार भाऊ त्यांचे सगळ्यांचे नंबर आहेत. कधी काय अडचण आली तर आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू करू शकतो आम्ही आणि करतोय पण.
करता? उचलतात का पण तुमचे फोन?
हो, फोन उचलतात.
महत्वाचं आहे. येणाऱ्या काळात कोणाबरोबर राहणार सगळे तरुण पिढी?
अमोल कोल्हे.
एका वाक्यात. आता माझ्या बरोबर काही वयस्कर बाबा बसलेले आहेत दोन्ही बाजूला, आणि वयस्कर बाबा अर्थातच खादी टोपी गांधी टोपी, ही गांधी टोपी आता शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपली महत्वाची भूमिका बजावणारे मतदानाच्या माध्यमातून त्यांच्या मनातलं सरकार देशामध्ये येईल सुद्धा आणि त्यांच्या मनातला खासदार ह्या विभागात निवडून सुद्धा येईल. पण एकंदरीत या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्येष्ठांच्या प्रतिक्रिया घेणं तितकंच महत्वाचं आहे. बाबा नमस्कार, काय मत, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. काय काय नाही, रामदास वामन.
सॉरी, रामदास वामन. आता निवृत्त, शेतीतून घरातून सगळ्यातून आता मित्रांमध्ये वेळ का?
हा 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 निवृत्त. हो.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण कोण उमेदवार उभे आहे माहिती आहे? निवडणूक आली ते तरी माहिती आहे?
हा, निवडणूक आली, मतदार कोण उभे ते नाही माहिती आहे.
ते नाही माहिती अजून. ऐका, दोन्ही उमेदवारांना माझी सगळं विनंती आहे, तुम्ही अजून गावापर्यंत पोहोचले नाहीये, तुमचा प्रचार कमी पडतोय, खरंय का?
हा हा हा
म्हणून माझी डॉक्टर अमोल कोल्हे यांना विनंती, शिवाजी आढळराव पाटील यांनाही विनंती आहे की तुमचा जरा प्रचार कमी पडतोय तो वाढवा, कारण की लोकांना प्रचार वाढवा.
हा हा प्रचार प्रचार वाढवा. हा.
पण तरी पण एकंदरीत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील हे दोन उमेदवार हे माहिती आहे?
शिवाजी आढळराव पाटील हे दोन, हा माहिती.
दोन उमेदवार माहिती आहे? अमोल कोल्हे माहिती आहे, शिवाजी आढळराव पाटील आता नुकताच ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच बऱ्याच टीका झाल्या, बऱ्याच टिप्पणी झाल्या.
मा- हा, माहिती माहिती. हा हा हा
हे सगळे होत असताना तुमच्या भागामध्ये विकास झालाय का?
अहो, विकास तर काही दिसत नाही,
मग
विकास नाही दिसत कुठं एवढा विकास. आता आमच्या घरापर्यंत जायला नीट व्यवस्थित रस्ता नाही.
कधी तू नाही नाही रस्त्याचं काम तर हे रस्त्याचं काम स्थानिक पातळीवर केलं जातं.
पाच वर्ष कधी फिरलेच नाही मतदारसंघात अमोल कोल्हे पाच वर्ष मतदारसंघात फिरलेच नाही कधी.
विकास हा फिरले नाही, मध्यंतरी आले होते ना, आलेच नाही.
नाही नाही कधी कधी पिंपळवंडीत आले आलेच नाही.
शिवाजी आढळराव पाटील
शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी गेल्यामुळे लोक नाराज आहेत.
नाराज आहेत, त्यांनी आता काय करायचं?
हम्म मतदानच काही होणार नाही शिवाजीराव आढळराव पाटील आढळरावला.
मग कुणाला मतदान करायचं?
आम्ही नोटा दाबणार, उमेदवार पसंत नाही.
नोटा उमेदवार पसंत नाही. तुम्हाला काय वाटतं?
आढळराव पाटील कोणत्या पार्टी?
आढळराव पाटील गेले अजितदादांच्या राष्ट्रवादीत, घड्याळ घेतलं त्यांनी.
राष्ट्रवादी.
मागच्या वेळेस घड्याळाच्या विरुद्ध लढले होते, आता घड्याळ घेऊन लढणार आहे.
हो हो.
आणि अमोल कोल्हे तुतारी बरोबर शरद पवार साहेबांबरोबर आहेत.
आणि अं, तरी का बरोबर.
हो, मग तुम्ही आता काय करणार
आता काय अं, आपल्याला जे योग्य वाटेल ते करू.
सांगू नका आम्हाला, पण तरी पण कोणाची कामगिरी चांगली वाटते तुम्हाला?
आता कामगिरी कशी कशी कामगिरी आता ते दोघांची चांगली आहे.
तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे? मग दोघांना मतदान नाही करता येणार,
नाही ना, कोणाला तरी एकदा एक जण हा, एकाला.
एकाला करावं लागेल. कुणाला कराल?
बघू आता.
बघू जुनी का
हा, तुम्हाला सांगून काय फायदा?
आम्हाला नका सांगू, नाही मतदान कुणाला करणार नका करू द्या, आता तुमचा प्रश्न आहे. मतदान करणं गरजेचं, तुम्ही मतदान करा, पण नक्की करा.
हा हा, तसे उमेदवार दोन- दोन्ही
पण या वर्षी निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये ह्या वर्षी ना कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल निवडणूक, त्याच्यावर अशी घमासान चर्चा होईल, टीका होईल, काय वाटतं तुम्हाला? माहितीये पक्षावरती फुटलेत ते तरी माहितीये का?
हा हा फक्त म्हणजेच ना मग आता यादी त्याच्यात त्याच्या याच्यात जायचं चाललंय सगळं.
कोणते कोणते फुटलेत?
हा, असं आहे काय?
हा, नाही का?
तुम्हाला काय वाटतं, पक्ष फुटले त्याच्याबद्दल काय वाटतं?
पक्षी फुटले तर काही कोणालाच असं म्हणजे भरघोस जागा भेटणार नाही कोणाला.
जागा धरून
हा.
लोक नाराज आहे, जनता
हे नाराज आहे, पण अनेक वर्षां म्हणजे पहिल्यांदाच असं झालंय ना.
नाही नाही महागाईमुळे सर्वच लोक त्रस्त आहे. कांद्याला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, बाजार भाव नाही, त्याच्यामुळं शेतकरी नाराज आहे.
हम्म.
विजेचा वारंवार विजेचा सुद्धा त्रास आहे.
मग शेतकरी शेतकरी नाराज आहे तर मध्यंतरी आळेफाट्याजवळ आपल्या कांद्यावरती मोर्चा काढला होता, माहिती कुणी काढला होता?
अं, अमोल कोल्हेने काढला होता, परंतु काय आहे, असं सणावाराला कधीतरी यायचं न-
पण सत्ता त्यांची नव्हतीच ना, मग कसं काय होईल ते?
सत्ता असू नाही तर नसू, जनसंपर्क साधणं हे त्यांचं कर्तव्य आहे. इथून माग आढळराव यांच्याकडे सुद्धा सत्ता नव्हती, शिवसेनेत होती त्यावेळेला, त्यांनी भरपूर कामं केली.
हा. मग आता काय वाटतं, दोघंही नापास आहे का?
दोघं नापास.
दोघंही नापास.
हा, पक्ष आढळराव पाटलांनी पक्ष बदलल्यामुळे लोक नाराज आहेत.
हा काय? तुम्हाला काय वाटतं?
एकाच पक्षाचे आले ना दोन्ही बी.
हा, हे महत्वाचा मुद्दा आहे, हे लय महत्वाचं आहे. यांना म्हणतात हुशार बाबा.
आणि बा- या-
नाही, आता लढाई पवार पवारांची आहे.
एका लाख एका आम्ही उमेदवाराचे ते असल्यामुळं लोक सगळी नाराज आहेत.
हा.
ते ते असं आहे नाही का मग?
म्हणजे मी, मी, मी आलो का मग बोलायला सुरुवात करा. काय
नाही नाही निवडून आलं तरी ते आपलंच आहे, न- नाही निवडून आलं तरी ते आपलंच आहे.
दोन्ही पण.
दोन्ही जवळ
लोकांची
कोणी निवडून आलं तर सुप्रिया सुळे निवडून आली तरी नसू द्या, पण ते त्याचा भाग सांगतो.
काय सुप्रिया सुळे कुठे आपल्याकडे उभी आहे?
बारामतीमध्ये ना,
हा
नाही.
बारामतीमध्ये
तिकडं असली पण आपला कोल्हे ना आढळराव आपल्या इथं आहेत ना,
हा, ती तिकडे आहे की. हा
आढळराव
हा
पण ते एकाच पक्ष झाले ना,
हा, मग आता काय लोक लोक काय विचार करतील?
लोक ते त्यांची वेगळीच मतं ना.
मग तो वेगळी ते तर शेजारी तुमच्या म्हणतात नोटा दाबणार, मग तुम्ही काय दाबणार?
आपण काय करणार आहे, ज्यांना द्यायचं त्याला देऊन टाक.
देऊन टाकणार. पण तरी पण दोघांपैकी कुणाची कामगिरी चांगली वाटते?
आता तसं मला तर आढळरावचीच कमी जास्त वाटतं.
काम जास्त वाटतात ते. अं, अमोल कोल्हे तर म्हणतात ते का मी बायपास केला, बैलगाडा चालू केला, अं, एकोणीस हजार कोटी रुपये आणले अं,
नाही आता ते ते आता त्या लोक काही काही म्हणतील.
बैलगाड्याचं श्रेय पाहिलं तर जाते, आढळरावांना जाते बैलगाडीचं श- शर्यतीचं.
हा.
आणि प प्रथमतः अं, पिंपळवंडीच्या नदीवरचं पूल आढळरावांनी कामं केलेली. आढ
त्यावेळेस
हा
आढळराव शरद सोनवणे यांनी पहिलं आंदोलन केलेले.
हम्म. आता शरद सोनवणे तुमच्या भागातले असणारे माजी आमदार आहेत ते, बरोबर ना? शरद सोनवणे अजून सुद्धा आढळराव बरोबर नाहीयेत, काय वाटतं तुम्हाला?
काय आता ते त्यांचं त्यांचं काय असं मग काय माहिती आपल्याला. नाही तर दोन्ही एकाच पक्षाचे ते.
आता ते दादा तर तिकडे नाही, शरद दादा तर इकडे नाहीये असं दिसतंय चित्र थोडस.
नाही नाही, ते नतच पडत नाही ते.
हा, मग आता काय करायचं?
आता काय करायचं तुम्ही ठरवायचं.
कार्यकर्ता कार्यकर्त्याचा वापर केला जातो असं वाटतं का?
कार्यकर्त्यांचा वापर केलेला तर मला तर नाही आठवत बुवा.
नाही आठवत. मग ते ह्याचा स्वार्थासाठी उडी मारतात असं वाटतं तुम्हाला?
स्वार्थासाठी उडी मारतात असंही नाही वाटत.
असंही नाही वाटत. नक्की काय म्हणायचं, मलाच प्रश्न पडलाय.
हा हा
असंच चालणार आता ते.
तसं पाहिलं जर वयाचा विचार केला तर शरद पवारलाच हे केले पाहिजे, लोक निवडून आणलं पाहिजे.
काय केलं पाहिजे
अमोल हा त्यांचे पक्ष आता हे पक्ष हा
म्हणजे त्यांच्या पक्षाला? त्यांच्या पक्षातून उभे कोणी माहितीये? त्यांच्या पक्षातून कोण उभे माहिती का आता?
अमोल कोल्हे आहे ना, मग अमोल कोल्हे कसाही असू द्या, पण शरद पवारांच्या हिशोबाने अमोल कोल्हेला निवडून आणलं पाहिजे.
हा, दिलं पाहिजे. माझ्याबरोबर आता या ठिकाणी दादा आहेत, त्या दादांकडून जाणून घेऊयात. दादा, काय नाव तुमचं?
अं, गौरव दांगट.
गौरव दांगट. गौरव दादा, शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लोकसभेची प्रतिष्ठेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्या मुद्द्यावर आपल्या विभागामध्ये निवडणूक लढवली जाईल? कोणत्या मुद्द्यावर? हा, आता सध्या कोणता मुद्दा असेल असं?
आता सध्या का अं, पक्ष
पक्ष नेमकं काय?
पक्षामध्ये आता जे चाललंय राष्ट्रवादीमध्ये समजा तोडफोड, परत शिवसेनेत तोडफोड, परत अं, नवनिर्माण सेनेमध्ये तोडफोड, म्हणजे सगळं तोडा आणि मोडा राजकारण चाललंय.
हा, याच्यातून कार्यकर्त्यांनी काय शिकायला पाहिजे?
कार्यकर्त्यांनाच कळत नाही का आता मतदान कोणाला करायचं, दादाला करायचं का अं, शरद पवारांना साहेबांना करायचं.
एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, या दोन व्यक्तींपैकी काय वाटतं कुणाचं तसं पारडं जड होईल यावेळेस? कोण जड जाईल यावेळेस?
जड म्हणजे दोघे इथल्या अं, शिरूर मतदारसंघामध्ये सगळे दोन्ही जी माणसं आहे ती सगळी चांगलेच काम करतात आहे, त्याच्यामुळे दोघांबद्दल काय मुद्दा असा नाहीये की बाबा याला मत द्यावं किंवा त्याला मत द्यावं. आता मतदान झालं तरी लोकांना कन्फ्युजन जास्त असणार आहे आणि त्याच्यामध्ये विजय जो काय होईल तो थोडक्यात मता मतामध्ये होईल, थोड्याफार मता हा थोडं मत एक होईल, जास्त बहुमत येणार नाही.
थोडंफार मदत केलं. या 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 सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही अगोदर म्हणते की राजकारणात तोडफोड चाललेली आहे, याच्यातून कार्यकर्त्यांचा फायदा आहे, नुकसान आहे, किंवा त्यांनी काय डोळे उघडावे बाबा राजकारणामध्ये?
राजकारणामध्ये नुकसान म्हणजे असं आहे की जनतेचं नुकसान आहे ना हो याच्यामध्ये, कारण की आता समजा एखादा आमदार पाच वर्ष आला, तोच आमदार जर पुढे आला तर त्याला कालावधी मिळतो, काम करायला त्याला अं, वेळ मिळतो.
नाही, पण नाही, कार्य कार्यकर्त्याला काय वाटतं? कार्यकर्त्यांनी त्यांनी काय अभ्यास करावा, त्यांनी काय याच्यातून बोध घ्यावा?
कार्यकर्त्यांनी याच्यातून हे एकच अं, लक्ष ठेवावं की आपल्या जवळचा माणूस किंवा आपल्या गावातला माणूस येईल ह्याच्याकडे लक्ष ठेवावं.
आपल्या गावातला. मग तुम्ही जुन्नर तालुक्यातले, मग तुम्हाला काय वाटतं?
जुन्नर तालुक्यातला आता आम्ही तर अमोल कोल्हे साहेबांच्या घ- घराच्या बाजूलाच राहिले, त्याच्यामुळे शक- हा आम्ही त्यांनाच मतदान करणार.
नारायणगावला त्यांनाच करणार. पाच वर्षामध्ये तीन वेळा संसद रत्न आणि त्याच संसद रत्न पुरस्कारावरती आता गोंधळ चाललेला आहे, टीका चाललेली दहा बाय दहाच्या खोलीमध्ये किंवा ह्या बाकीच्या मुद्द्यांवरती. एक नट आहे, अभिनेता आहे, किंवा एखाद्या अभिनेत्यासमोर एक नेता उभा केलाय. अजितदादांनी आता वक्तव्य केलं मध्यंतरी. ही जी वक्तव्य झाली, ह्या वक्तव्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अहो याच्यावरती अख्खे बीजेपीत विधानसभेत किती आमदार येतात तुम्हाला पण माहिती आहे, जनतेला पण माहिती आहे. आणि नट असला म्हणून काय आलं की त्यांनी सामाजिक कार्य करायचं नाही का?
सामाजिक कार्य तर कोणी पण करू शकतो.
अमोल कोल्हेंचा राजकीय पिंड नाही अशी टीका केली जाते आणि अमोल कोल्हेंकडून आता शिवनेरी किल्ल्यावर आज सकाळी शिवाजी आढळराव पाटील यांचं पाय धरून दर्शन घेण्यात आलंय, तर त्याच्यावरती सुद्धा काही व्हिडिओ व्हायरल झालेत. दोन्ही व्यक्तींमधला फरक काय वाटतो तुम्हाला?
नाही, ऍक्च्युली खरं सांगायचं म्हटलं तर आम्ही ते बघितलेलं नाही किंवा मला माहित नाही आज तरी सांगू शकत नाही.
आज पाहिलं नाही, पण तरी पण दोघांमध्ये कम्पॅरिझन केल्याच्या नंतर असे कोणते ठळक मुद्दे आहेत की ते येणाऱ्या काळामध्ये ह्या खासदारांनी आपली ती कामं मार्गी लावली पाहिजे? तुम्हाला काय, तुम्ही खासदारांच्या घराजवळ राहताय म्हणून विचारतो, कारण की तुम्ही लगेच जाऊन सांगाल की ही कामं झाली पाहिजे, नाही कामं झाली पाहिजे म्हणून
नाही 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 काम काम म्हणजे लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, शेतीला भाव मिळाला पाहिजे. आम्ही ग्रामीणमध्ये राहतो, रस्ते चांगले सुधारले पाहिजे.
हे झाली पाहिजे
हा, पाणी पिण्याचं जे काय आहे साधारण शैक्षणिकमध्ये इंग्लिश मिडियमची शाळा वेळा चांगल्या वाढल्या पाहिजे, हॉस्पिटल चांगले झाले पाहिजे. म्हणजे गरिबांना काय, शेतकऱ्यांना काय पाहिजे असतो की त्यांचं थोडंसं उत्पन्न आणि जे काय आजूबाजूला जे काय सुविधा आहे त्या लोकांना पाहिजे असतं.
हॉस्पिटल. नक्कीच अशा काही प्रतिक्रिया आपल्याला अजूनही जाणून घ्यायच्यात. दादांचं मनापासून जरी तुम्ही वेळ दिला त्याबद्दल भेटूया आपण पुढील काही मतदारांना.
धन्यवाद, thank you.
नमस्कार, आता पिंपळवंडीमध्ये आपण आहे आणि पिंपळवंडीमध्ये त्याची पिंपळवंडी म्हणजे दिग्गजांची पिंपळवंडी, अख्खा जुन्नर तालुका वेठीस धरला होता एकेकाळी, सगळी पद्धत जुन्नर तालुक्यात आणि जुन्नर तालुक्याची सगळी पद्धत पिंपळवंडीत. तर मला एक सांगायचं, आपल्यावर जी हस्ती आहे त्या हस्तींची ओळख करून देतो पहिल्यांदा आपल्याला. दादा नमस्कार, काय नाव तुमचं आपल्या प्रेक्षकांना सांगा.
विठ्ठल महादेव लेंडे.
विठ्ठल शेठ आता आपल्या बरोबर आहेत. राजकीय प्रवास त्यांचा सुद्धा चांगला आहे आणि समाजकार्य पण त्यांचं चांगलं आहे. ह्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी चर्चा करून वेगळे अनालिसिस केले जातात, तर्क लावले जातात. त्या तर्कांच्या बद्दल आपण शेटकून जाणून घेणार. शेठ, काय वाटतं तुम्हाला या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढली जाईल? मुद्दे
मुद्दे आता शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा आहे पहिला.
शेतकऱ्यांचे, त्याच्यात कोणते कोणते प्रश्न?
शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत ना, शेतीमालाचे बाजारभाव, अं, पाण्याचा प्रश्न आहे उन्हाळ्यात आता पुढं बरेच प्रश्न आहेत शेत शेतकऱ्यांचे.
हा
कांद्याला बाजारभाव, आता तरकारीचे बाजारभाव. आता सध्या मी स्वतः व्यापारी आहे फ्लावरचा, पण आता फ्लावर शेतकऱ्याचे चार रुपये किलोने बाजार आहे आज.
हा
आज मी तिला चार रुपये किलोने बाजार आहे. काय करणार शेतकरी सांगा ना.
शेतकरी हवाल दिलेत.
शेतकरी
ह्या विषयावरती भविष्यात लोकसभेत, संसदेत हा मुद्दा मांडणारा एखादा नेता ह्या दोन उमेदवारांपैकी कोण असेल? दोन्ही उमेदवार माहिती तुम्हाला कोण आहेत?
अमोल कोल्हे सध्याचे खासदार आणि शिवाजीराव आढळराव पाटील,
ह्या मुद्द्या ह्या मुद्द्यांवर कोण आवाज उठू शकतो दिल्लीमध्ये?
दोघं पण चांगले आहेत, म्हणजे दोघांना अनुभव आहे. अमोल कोल्हे आहेच, शिवाजीराव दादांना सुद्धा अनुभव चांगला आहे. आणि
दोघांमध्ये आता सध्या तरी या विषयावर वाद सुरू आहे. आणि महागाईचा जर विचार केला की देशामध्ये सरकार बीजेपीचं आहे आणि कालचा असणारा जो जाहीर प्रवेश होता तो प्रवेश एका अर्थे शिवाजीदादा बीजेपीकडेच प्रवास करतायत अजितदादांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून तिकडे. मग महागाईचा मुद्दा या अगोदर पेटत असताना शिवाजीदादा आढळराव पाटील की अमोल कोल्हे याच्यावर आवाज उठवत होते?
आता अमोल कोल्हे खासदार असल्यामुळे तेच उठवत होते ना, शिवाजीदादा होते त्यावेळेला ते बोलत, पण आता सध्या आम शिवाजीदादा खासदार नाही आहेत ना, अमोल कोल्हे म्हणतात प्रश्न चांगला. संसदेत त्यांचं काम चालूच आहे त्यांच्या पद्धतीने, पण शेवटी सत्ता महत्वाची आहे ना.
खासदार नसते म्हणून काम करणं बंद करायचं का? सत्तेच्या विरोधात जायचं नाही, आपले खासदारकी धोक्यात येईल.
ओके, <laughs>
नाही, हा पण एक प्रश्न, हा एक प्रश्न आहेच आहे की खासदारकी टिकवण्यासाठी करावं लागतं. पण गेल्या अनेक वर्षांमध्ये, तर तुमचं वय सध्या पन्नास तर नक्की असेल,
याद आहे साठ वर्ष.
साठ वर्ष, साठ वर्षामध्ये महाराष्ट्रात जे घडलं नाहीये ते आता घडतंय. पक्षचिन्ह बदलतायत, पक्ष फुटतायत, सगळ्यांची इकडे तिकडे पळापळ चाललेली आहे. या एकंदरीत या प्रसंगावरून तुम्हाला काय वाटतं? काय एका वाक्यात काय बोलाल तुम्ही?
काय काय वाटोळ झालंय सगळं, वाटोळ झालंय सगळं.
वाटोळ झालंय का राजकारणाचा विनोद झालाय?
राजकारणाचा वा- विनोदच झालाय ना. वाटोळ म्हणजे काय, विनोदच झालाय ना.
रात्री कार्यकर्ता झोपतो आणि सकाळी पक्षाचा नेता.
लोकांना <laughs> दुसऱ्या पक्षात जातोय आणि कार्यकर्त्यांना संभ्रम पडलाय, मतदारांना संभ्रम पडलाय.
कार्यकर्त्यांनी काय करायचं? झोपेच्या गोळ्या घेऊन झोपायचं?
बघ कोणाच्या मागे जायचं नक्की, कोणाच्या कोणाला मतदान करायचं.
याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी काय शिकलं पाहिजे?
कार्यकर्त्यांना तर शिकलं पाहिजे ना, कोण आपल्या कामाचा माणूस आहे, कोणतं सरकार चांगलं, तर विचार केला पाहिजे मतदारांनी. आता आता या सरकारने पाठीमागे म्हणले शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू, हे करू ते करू. अहो बऱ्याच शेतकऱ्यांचे डबल झाले कर्ज, व्याज माफ करू वाट बघत बघत ते ब- दोन लाख होते, दोनशे चार झाले त्यांचे. वाट वाट बघता बघता दोन हजार ते मोदीचे, ते मो- ते शेतकरी ते मोदीचे पैसे, त्याचे शेतकऱ्यांचाच पैसा आहे, परत रिटर्न होतोय
आता सध्या तरी बऱ्याच जणांना दोन हजार रुपये आलेत. त्या त्याबद्दल तुमचेच पैसे तुम्हाला आम्ही देणार.
परत. हा प- आमचेच पैसे आम्हाला येतात परत.
पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कार्यकर्ता सतरंजा उचलण्यापर्यंतच मर्यादित राहिला का?
तेच आहे ना, बरोबर आहे ना.
बरोबर आहे,
काय कार्यकर्त्याला काय आहे कार्यकर्त्याला काय कार्यकर्ता
ते पण आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं ह्या वर्षी थोडं तरी मजबूत असेल, थोडं तरी, जास्त नाही, थोडं तरी आपलं.
अजून आता तर काल आढळराव इकडे आले, अजून लगेच सांगता येणार नाही,
ज्या चिन्हाच्या विरोधामध्ये मागच्या वर्षी निवडणूक लढवली तेच चिन्ह घेऊन आता निवडणूक लढायची आहे. आढळराव पाटलांना जड जाईल वाटतं तुम्हाला?
प्रश्नच नाही. थोडा त्रास होणार ना,
मागच्या वर्षी मागच्या वर्षी घड्याळाला मतदान करू नका, ह्या वर्षी घड्याळाला मतदान करा, कसं वाटतंय?
त्रास होणार ना कार्यकर्त्यांना.
आणि नवीन आलेली तुतारी शरद पवार साहेबांची लोकांपर्यंत पोहोचेल का
होच ते तो पण त्यांना पण प्रॉब्लेम आहे ना, म्हणजे दोघांना पण प्रॉब्लेम आहे एकंदरीत दोघांना.
एकंदरीत? पण तरी पण एका वाक्यात हवा कुणाची जास्त आहे सध्या?
सध्या आता आढळराव तर काल इकडे आले, आतापर्यंत कोल्ह्यांचा प्रचार ब- म्हणजे एक फेरी झालेली आहे त्यांची, त्याच्यामुळे आता सध्या ते पुढंच आहे थोडे.
एक फेरी झाली नक्कीच. दादा, तुमचं काय मत आहे याच्यावरती, लोकसभेच्या निवडणुकीवरती तुम्हाला काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
काय प्रतिक्रिया याच्यात, काय प्रतिक्रिया? राजकारणी लोकांचं काय खरं आहे?
आम्ही बोलत होतो त्यावेळेस तुमच्या
सर्वसामान्य माणसाचं काय ते त्याच्यात हे म्हणजे पुढं जावा पुढं नाही याचा काही हेच नाही. आज
आम्ही बोलत होतो तेव्हा तुमचे गाल जरा हसत होते, वरती आले होते. तुम्हाला काय कळलं राजकारणाबद्दल?
नाही, राजकारणात काय करणार, राजकारणाचं फार हे झालेलं आहे. फक्त सत्तेसाठी इकडून तिकडे, इकडून ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, याच्यात सर्वसामान्य कार्यकर्त्याचं म्हणजे सर्वसामान्य मतदाराचं एकदम हे झालेलं आहे.
तोटा कुणाला जास्त होईल याच्यामध्ये आता या वर्षी?
तोटा काय आता जे काय जनता ठरवेल ते तोटा याच्यात काय आहे?
तुम्ही पण जनतेमध्ये येता की मग
हा, हा, हा.
तोटा तर आहेच आहे. पण बरं आहे मोदीचे का जरा अं, बाहेरच्या देशामध्ये आज म्हणजे पन्नास साठ वर्षे अं, काँग्रेसची सत्ता होती, पण मोदींनी चांगल्या प्रमा प्र प्रकारे बाहेर देशामध्ये आपल्या द- देशाचं नाव अं, प्रस्थापित केलेलं आहे.
बाहेरच्या देशामध्ये नाव प्रस्थापित करणं आणि स्थानिक पातळीवरती पिंपळवंडी भागातून किंवा जुन्नर तालुक्यातून कांद्याचा प्रश्न न सुटणं, हे वाटत नाही तुम्हाला शोकांतिका आहे फार मोठे?
नाही नाही, शेतकरी काय करतात, एकाच पिकाकडे जास्ती हे होतात, शेवटी उत्पन्न जास्ती झाल्यानंतर काय करणार?
ते आयात निर्यात हा पण धोरण आहे ना त्याच्यावरती.
आहे ना.
मग देश पातळीवर हा निर्णय का नाही घेतला जात?
काय आता ते त्यांचं राजकारणाचं एवढं आपल्याला काही वरच्या पातळीवर काय सांगता येणार आहे? हा, आम्ही सर्वसामान्य मतदार आहे. एवढ्या एवढ्या खोलात जाणार आपलं काय हे नाही ना, त्याला ते पॉलिटिकल पॉलिटिकल माणसं लागतात, इकडून तिकडे तिकडून हे करणारे. आम्ही एवढे पॉलिटिकल आहे.
हा, पॉलिटिकल पॉलिटिकल आठवला, काही दिवसांपूर्वी अजितदादांनी अमोलदादांवर टीका केली होती अमोल कोल्हेंवरती की राजकीय पिंड डॉक्टर अमोल कोल्हेंचा नाही. म्हणजे राजकीय पिंड नेमकं काय असतो?
काय आता ते त्यांचे त्यांचं त्यांनाच माहिती ना राजकीय पण आम्ही काय एवढे काय राजकीय हे नाही ना, हा, मुरब्बी नाही आहे.
नाहीये. तरी पण कुणाचं पारडं जड यावेळेस काय वाटतं तुम्हाला?
दोन्ही तुल्यबळ माणसं आहेत, बघू आता जनता काय निर्णय घेतील ते अजून.
जनता जनता फार महत्वाची, जनता जो निर्णय घेईल तो दादांना मान्य असेल.
हा.
व्हिडिओ अजूनही लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायच्या.